भगवान श्री कृष्ण परमात्म्याचं चरित्र सुरू होतं आणि त्याच्या आधी जेवढ्या काही कथा आपल्या राहिल्या तेवढ्या सगळ्या ऐकायच्या आहे. किती काही घाईत सांगतो म्हटलं तरी 2 तरी वाजतील. थांबा ना, थांबता का नाही? लेकरांचा प्रश्नच नाही. हा? किती विचारात पडले सगळे, खरंच 2 वाजवतील का काय? अहो मला सांगा, देव किती वाजता येतो? देवाचा जन्म किती वाजता होतो? किती वाजता? हा, 12. हा, आणि मग आता आपल्यालाही 12च वाजतील ना. तिथून पुढं जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आता एवढा मोठा देव आपल्या मंडपात येणार आहे म्हटल्यावर निदान 2 तास तो उत्सव. हा, थांबता ना? मागं बसलेले म्हणत असतील बरंच झालं आपण मागं बसलो, मागच्या मागं जाता येईल आपल्याला. हा, पण पुढे बसलेले म्हणत असतील फसलो, हा आता खरंच 2 वाजतील का काय? हा, वेळेतच कथा आपण ऐकणार आहोत, काळजी नसावी. हा, बरं, आजचा चौथा दिवस आहे. एक गोष्ट विचारायची तुम्हाला. हे जे काही सांगणं चाललंय ना पहिल्या दिवसपासून, हे कळत आहे का काय? म्हणजे समजत आहे ना? कळत आहे ना? म्हणजे इथून पुढं असंच चालू द्यायचं ना, का भाषा बिषा बदलवायची? हा, आप बताओ खाली कौन सी भाषा में करना है? हा, तुम्ही सांगा फक्त, बदलवायची का भाषा? कळतं ना? अहो काय कळलं नाही हे सुद्धा कळलंच पाहिजे ना. हा, कारण जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत वळत नाही. हा, आणि म्हणून कळणं फार महत्वाचं आहे. आणि ज्याला ते वळलं त्यालाही ते कळलं पाहिजे ना की मला काय कळलं. हा, थोडंसं सेवनजीच आहे, वेळ लागेल थोडासा, पण जमन महाप्रसादाच्या दिवसपर्यंत. हा, कळत आहे ना सगळ्यांना? हा, आवाज थोडासा कमी झाला, पण असू दे, आता काय नवरात्र आहे, उपास तापास असतील, नाही निघत आवाज. हा, सुंदर अशी कथा गजेंद्र मोक्ष. प्रसंग मोठा सुंदर आहे, अत्यंत प्रेरणादायी प्रसंग आहे. त्रिकूट पर्वत आणि त्रिकूट पर्वताच्या पायथ्याशी एक सरोवर.
आणि या सरोवरामध्ये तिथल्या अरण्यातले, तिथल्या वनातले सगळे वन्य प्राणी पाणी प्यायला येतात. सगळे. सरोवरामध्ये सुंदर अशी कमलपुष्प फुललेली आहेत, त्यांचा असा सुंदर सुवास दरवळतो आहे. निसर्ग अत्यंत शृंगारित, प्रकृतीनं सुंदर शृंगार केलेला आहे. निसर्गाने फार सुंदर शृंगार केलेला आहे. पशुपक्ष्यांचा चिवचिवाट आहे, भ्रमर गुंजारव करत आहे.
फोटो मारायला मी ट्रेनमध्ये आहे ना तुमच्या या खुर्च्यावर चढ.
त्रिकूट पर्वताच्या पायथ्याशी असं सुंदर रम्य वातावरण
बाजून घे बरं इकडे होतो.
आणि रोजच्या सवयीप्रमाणे एक भला मोठा हत्तीचा कळप
यांच्यात घ्या. हे बाजूला घेऊ का? त्यांच्यात घ्या.
पाणी पिण्यासाठी या सरोवरामध्ये, या सरोवराच्या जवळ काय होतं, हत्ती रोजच यायचे पाणी प्यायला आणि हत्तींसोबत अधिकही सगळेच्या सगळे वन्य जीव या सरोवरामध्ये पाणी प्यायला, जलक्रीडा करायला यायचे. रोजच्याप्रमाणे हत्ती सुद्धा आले, भला मोठा कळप सरोवरामध्ये उतरले. काय एकमेकांच्या सोंडेनं एकमेकांच्या अंगावर पाणी काय टाकतात आहे. मनसोक्त जलक्रीडा चालली. प्रत्येक हत्ती रत झालाय, प्रत्येक हत्ती मग्न झालाय. आणि अशातच एक दुर्दैवी प्रसंग ओढवतो. त्या हत्तीच्या कळपाचे प्रमुख, ज्यांच्यासाठी गजेंद्र नावाचं संबोधन आलं आहे, गज म्हणजे हत्ती, इंद्र म्हणजे राजा, हत्तींचा राजा हा गजेंद्र. आणि या गजेंद्राचा पाय त्या सरोवरामधलं एक मगर आपल्या जबड्यामध्ये पकडतो. हत्ती स्वतःचा जीव वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करतो, पण हत्ती स्वतःचा पाय मगराच्या जबड्यातून सोडवू शकत नाही. आणि मग हत्ती निर्णयापर्यंत येतो की आता मी मरणार, मला मरावं लागणार. आणि मग मंडळी, कळपामधले जे सगळे हत्ती आहेत ना, त्या सगळ्या हत्तींचा निरोप घेऊन हत्ती त्या सगळ्यांना सांगतो, तुम्ही आताच्या आता निघा, इथून निघा, चालते व्हा, मला निरोप द्या. म्हणे एका कळपामध्ये एका परिवाराप्रमाणे आपण राहत आहोत, तुम्ही आमचे राजा आहात, तुमच्यावर असं जीवघेणं संकट आलंय आणि आम्ही तुम्हाला सोडून जायचं? म्हणे हो, मला माहित आहे मी मरणार आहे आणि मी मरणार आहे हे मला माहित आहे, आणि म्हणून मरताना मला ईश्वराची आराधना करायची आहे, परमात्म्याची प्रार्थना करायची आहे. तुम्ही जर इथं राहिलात तर मोहानं, मायेनं, वासनेनं मी गुंतून जाईन आणि मरताना जी ईश्वराची आराधना करायची असते ती माझ्याकडून होणार नाही. आणि म्हणून तुम्ही माझा निरोप घ्या आणि इथून निघा. मित्र हो, माझे आप्तेष्ट तुम्ही आहात, माझे आप्त स्वकीय तुम्ही आहात, पण तुम्ही इथं थांबू नका. उलटच आहे नाही? मरताना आपण सगळ्या नातेवाईकांना जवळ बोलवतो, याला फोन कर, त्याला फोन कर, त्याला फोन कर. हा, आणि उगाच आपल्या डोक्यात एकच विचार, नाही मग ते म्हणतील आम्हाला फोन नाही केला. हा सांगा, पण इथं कसं उलटच आहे सगळं. हा, मजेशीर गंमत आहे. मरताना हत्ती, गजेंद्र म्हणजे कोण? गजेंद्र म्हणजे हत्ती. मरताना हत्ती विचार करतो आहे, माझे नातेवाईक जर माझ्याजवळ थांबले तर मी मोहात, मायेत, वासनेत गुंतून जाईन, मला ईश्वराची आराधना करता येणार नाही. म्हणून माझे आप्तस्वकीय, माझ्या सख्यांनो, तुम्ही निघा. जड अंतःकरणाने निरोप दिला, सगळेजण निघाले. आणि मंडळी, आत्ता हत्ती बरं हत्ती, हा गजेंद्र म्हणजे हत्तीबद्दल बोलत आहोत आपण. हत्तीनं त्या सरोवरामधलं एक कमल पुष्प आपल्या सोंडेमध्ये घेतलं आणि हत्तीनी भगवान श्री विष्णुदेवाची आराधना केली. गजेंद्र मोक्षाचा हा अध्याय फार महत्वाचा आहे.
एखादा दुर्धर आजार जर झाला आणि आत्मविश्वास जर त्या रुग्णाजवळ नाही आहे आणि अशा वेळेस जर तुम्ही एखाद्या गुरुजींजवळ गेले, अधिकारी गुरुजी, हा गुरुजींजवळ, एखाद्या स्वामींजवळ गेले तर ते सांगतात गजेंद्र मोक्षाचा अध्याय वाचा. एवढा महत्वाचा आहे हा गजेंद्र मोक्षाचा अध्याय. तुम्ही सगळ्या जगताचे मूळ आहात, गजेंद्र म्हणतोय. देवाधिदेवा, प्राणेश्वरा, संपूर्ण सृष्टीचे कर्णधार तुम्ही आहात, तुम्ही सगळ्या जगताचे मूळ आहात. इथल्या सूक्ष्म अतिसूक्ष्म झाडाचं पान हलायला तुमची मर्जी लागते. मला माहित आहे, मगरानं माझाच पाय पकडला. किती किती हत्ती होते, पण मगरानं माझाच पाय पकडला तुमच्या मर्जीनं. किती मगर होते, आम्ही तर रोज येत होतो, पण आजच त्याच मगरानं माझाच पाय पकडला तुमची मर्जी. मला आता मरण येणार आहे, पण मला हे माहित आहे, मला मरण यावं ही सुद्धा तुमची मर्जी आहे आणि तुमच्या मर्जीनं आलेलं मरण स्वीकारायला मी तयार आहे. काही क्षण माझ्याजवळ शिल्लक आहे, फक्त एक करा, मला तुम्ही काही क्षण माझ्याजवळ शिल्लक आहे, तेवढ्या क्षणात मला तुम्ही तुमचं दर्शन द्या.
सुननाथ अरज अब मेरी, सुननाथ अरज अब मेरी, मैं शरण पड़ा प्रभु तेरी. सुननाथ अरज अब मेरी, मैं शरण पड़ा प्रभु तेरी. माया में जीव भुलाना, रूप नहीं पर तुमरा जाना पड़ा, जन्म मरण की फेरी, मैं शरण पड़ा प्रभु तेरी.
सुनना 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 अब मेरी, मैं शरण पड़ा प्रभु तेरी. जय श्री राम. भवसागर में नीर अपारा, मोहे कृपालु प्रभु करो पारा, ब्रह्मानंद करो नहीं देरी, मैं शरण पड़ा प्रभु तेरी. सुनना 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 अब मेरी, मैं शरण पड़ा प्रभु तेरी. सुनना अब मेरी, मैं शरण पड़ा प्रभु तेरी.
गजेंद्राच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि श्री विष्णू भगवान अवतरित झाले. सगळ्यात पहिल्यांदा सुदर्शन चक्रानं मगराचा वध केला. हुहू नावाचा गंधर्व होता. हा मगर पूर्वजन्मात देवल मुनीच्या श्रापामुळं मगर झाला होता. सुदर्शन चक्रानं त्याचा वध केला आणि आता श्री विष्णू देवांच्या चरणावर आपल्या सोंडेमधलं कमलपुष्प गजेंद्राने समर्पित केलं, अर्पित केलं, वाहिलं. त्या कमलपुष्पाचा मोठ्या आनंदानं नारायण देवांनी स्वीकार केला. आणि मंडळी, नारायण देव विचारत आहेत, सांग गजेंद्रा, तुला काय पाहिजे? काय विचारलं? सांग गजेंद्रा, तुला काय पाहिजे?
आणि गजेंद्रानं मोठं सुंदर उत्तर दिलं. ध्यान से सुनिएगा प्यारी आत्माओं. गजेंद्र कहता है, मरने से कुछ क्षण पहले हे देवाधिदेव प्राणेश्वर भगवान परमात्मा, आपका दर्शन हो जाए. अब ऐसा इस दुनिया में शेष ही क्या बचा जो मैं आपको मागू? सगळ्या दुनियेचं लालन पोषण करणारा, सगळ्या जगाचा, सगळ्या विश्वाचा कर्णधार माझ्या म्हणण्यानं, माझ्या एका हाकेनं माझ्या समक्ष येऊन उभा राहिला, माझ्या सोंडेमधलं कमल पुष्प स्वीकारलं आणि आता काय मागू मी? आणि हे भगवान परमात्मा, तू माझ्या समोर असताना आता जगात असं शिल्लक तरी काय राहिलं मी तुला मागावं? केवढं सुंदर उत्तर आहे ना? हा, सगळ्या जगाचं लालन पोषण करणारा परब्रह्म माझ्या समोर उभा आहे आणि आता असं जगात काय शिल्लक आहे मी मागावं म्हणून? हा, म्हणे आता काही शिल्लक नाही, तुमच्या दर्शनानं मला सद्गती मिळेलच, ती सुद्धा मागायचं काम नाही. हा बघा, निस्वार्थ भाव, प्रत्यक्ष भगवान परमात्मा समोर आहे. हा, आपल्या घरचा गजेंद्र असता तर, हा, त्याचा भगवान परमात्म्याचा रॉंग नंबर लागला आणि तो आपल्या समोर येऊन उभा राहिला. हा, आणि आपल्याला विचारलं, सांग तुला काय पाहिजे? खरंच सांगा, तुम्ही मोक्ष मागाल? हा, आपण सगळे मोक्ष मागू, उद्धार मागू तर काय मागू? हा, आपण काय मागू त्याचं वर्णन शब्दात होणेच नाही. हा, काय मागायला लावतो देवा, आजपर्यंत दिलंच काय तर मी तुला आता मागावं? हा, मागच्या आठवड्यात माझ्या गुड्डीला पाहायला पाहुणे आले होते, बस त्यांचा होकार नकार तेवढा कळू दे. हा, घर बांधून ठेवलं पण स्लॅबचंच होईना नियोजन, 6 महिने झाले, तेवढं स्लॅबचं नियोजन होऊ दे. हा, कुणी म्हणेल काय करावं, इनोव्हा गाडी बुक केली, 6 महिने वेटिंगवर आहे. देवा गाडी तेवढी दारात येऊन उभी कर. अहो आम्ही असंही म्हणायला मागं पुढे पाहणार नाही, देवा ड्रायव्हर नाही आला, ट्रॅक्टर चालवायला कुणीच नाही, चालता काय मग? हा, देवाने आपली माप ओळखली म्हणून देव आपल्या समोर येत नाही. हा, देवाला माहित आहे आपण कोणत्या मापातले. हा, म्हणून देव आपल्या समोर येत नाही. देवाला माहित आहे ही माणसं मला जीवच घालत नाही, म्हणून देव आपल्या हातचं जेवतही नाही. हा, संत श्री नामदेवरायांच्या हातचं देव जेवले होते की नाही? कारण देवाला माहित होतं नामदेव मला जेव घालण्यासाठीच आले. हा, आपण देवाला जीवच घालत नाही. आपण म्हणतो दाखव बरं नैवेद्य. हा, कसा जेवेल देव? हा मंडळी, देव यायला तयार आहे, आम्ही स्वीकारायला तयार नाही. हा, श्रीनाथ बाबांच्या घरी किती वर्ष राहिले देव? किती वर्ष कावडीनं पाणी भरलं? हा, जनाबाईच्या सोबत किती वर्ष राहिले देव? जात्यावर दळण काय दळू लागलं, चारा काय आणू लागला, शेणाच्या गोवऱ्या काय करू लागले? हा, आपल्यासोबत का राहणार नाही? हा, का राहणार नाही? आहेत, आपण ओळखलं नाही. हा, ही श्रीमद भागवताची कथा इथं चालली आहे. देव नाही असं म्हणणं आहे का? हा, देव नाही असं म्हणणं आहे? अहो, श्री गणपती बाप्पाचं साक्षात अस्तित्व या मंडपात आहे. एवढे तास, 3 तास, 3.5 तास तुम्हाला बसवणारा मग दुसरा आहे तरी कोण? हा? नाहीच वाजवल्या तुम्ही टाळ्या. हा? सांगा ना, तुम्हाला एवढे तास इथं मांडी घालून बसवणारा दुसरा आहे तरी कोण? हा? कोण कोण बसवतं? तो गणपती बाप्पा बसवतो. हा? इथं जे व्यासपीठावरून कथा चालली आहे, हा शब्द शब्द कुणाचा आहे? सखा भगवंत वाचा तयाची, आपुलिया बळे नाही मी बोलत. हा शब्द शब्द गणपती बाप्पाचा आहे मंडळी, शब्द शब्द श्री गणेशाचा आहे. हा, आणि म्हणून तुम्हाला आम्हाला बसवणारा तो वरद विनायक आहे, तो गणपती बाप्पा आहे. कृपा आपण ओळखली पाहिजे. आहे, कणा कणात ईश्वराचं अस्तित्व आहे. आपल्याला ते अस्तित्व ओळखण्याची गरज आहे. गजेंद्रावर भगवान श्री विष्णूंनी कृपा केली, गजेंद्राला सद्गती मिळाली. पूर्वजन्मामध्ये इंद्रद्युम्न नावाचे राजा होते.
अगस्त्य ऋषीच्या श्रापामुळं हत्ती बनले. तू हत्तीसारख्या बलाढ्य शरीराचा आहे, पण राजकर्तव्याची तुला जाणीव नाही, पुढच्या जन्मात तू हत्ती होशील असा श्राप दिला होता आणि म्हणून हत्ती बनले. पण जरा संस्कार आणि त्यामुळं हत्ती बनल्यानंतरही सद्गती प्राप्त झाली. हा, जी सद्गती गजेंद्राला प्राप्त झाली ती तुम्हा आम्हा सगळ्यांनाच झाली पाहिजे, अशी त्या गणेशाच्या चरणी प्रार्थना करून दुसऱ्या कथेकडे वळूया आपण. हा, समुद्र मंथनाचा प्रसंग इथं आलेला आहे.